नमस्कार सुगरणींनो, आज आपण पाहणार आहोत भाकरी चपाती करताना कोणती काळजी घ्यावी. एक. भाकरीनुसार मुठीने पीठ मोजून घ्यायचे. दोन. भाकरी करताना मऊसूत पीठ चराचरा मळावे. तीन. भाकरी थापताना परातीत कोरडे पीठ पसरून भाकरी थापावी. चार. भाकरी करताना काठ पातळ आणि मध्ये भाकरी जाड ठेवावी. पाच. भाकरी तव्यात टाकताना गॅस मोठा ठेवावा, नंतर बारीक करावा. सहा. पाणी भाकरीला लावल्यावर भाकरी किंचित कोरडी पडली की उलथन्याने सुटवून घेऊन हाताने पालथी करावी, त्याने भाकरी फाटत नाही. सात. भाकरी भाजण्यासाठी छोटे कापडाची चिंधी वापरू शकता, त्याने हात भाजत नाही आणि भाकरी उलथन्याने फाटत नाही. भाकरी नेहमी तव्यात भाजावी. आठ. भाकरीच्या कड्यावरून उलथणे फिरवावे, त्याने भाकरी चांगली भाजते. नऊ. भाकरी किंवा चपाती नेहमी जाळीच्या ताटात किंवा बुट्टीत टाकावी, त्याने भाकरीला किंवा चपातीला पाणी सुटत नाही. भाकरीच्या चपातीच्या डब्यात कापड घालावे, त्याने कागदाची जी शाई आहे ती भाकरीला चपातीला लागणार नाही. अकरा. बाजरीची भाकरी करताना भाकरी मळताना पाण्यात मीठ टाकून भाकरी मळावी. बारा. भाकरीचे पीठ जुने असेल तर गरम पाणी घेऊन भाकरीचे पीठ मळावे. चपाती करताना कोणती काळजी घ्यायची तर तेरा. चपातीचे कणिक मळताना मुठीने मोजून पीठ घ्यावे. चपातीच्या कणकीत चवीनुसार मीठ घालावे. चपातीची कणिक मळताना कणिक जास्त वेळ ठेवायची असेल तर किवचून पाणी पचपचीत करून जवळजवळ दहा ते पंधरा मिनिट ठेवावी. नंतर कणिक मळून तेल लावून मळावे. कणिक मऊ लुसलुशीत होते. पंधरा. चपाती लाटताना तीन पदरी किंवा दोन पदरी चपाती लाटावी, पण त्याला आतून तेल लावावे. सोळा. कणकीचा त्रिकोण घडीला कड्या आत वळवून घेऊन काटा काटाने चपाती लाटावी. सतरा. चपाती मग मध्ये लाटावी. अठरा. चपाती काटात पातळ आणि मध्ये जाड लाटावी. एकोणीस. चपाती भाजताना आधी तव्यात तेल लावावे तेल लावावे. चपाती तव्यात टाकताना गॅस मोठा करावा, मग चपाती तव्यात टाकावी. चपाती भाजताना मध्यम गॅसवर भाजावी. एकोणीस. तेल दोन्ही बाजूने ते बाजूने तेल लावून चपाती उलथन्याने पालथून काटावर उलथणे फिरवून भाजावी. वीस. चपाती पहिल्यांदा उलटताना काटा काटात सोडवून मग हाताने उलटावी, त्याने ती फाटत नाही. एकवीस. चपाती भाजताना मध्यम गॅसवर भाजावी, त्याने ती वातड होत नाही. ह्या झाल्या छोट्याशा भाकरी आणि चपाती करतानाच्या टिप्स. तुम्हाला जर ह्या टिप्स आवडल्या असतील तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हां, आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.